कृषी उत्पन्न बाजार समिती गाळे शेतकऱ्यांच्या मुलांना वाजवी दरात द्या, शेतकऱ्यांची तहसीलदार रायगाव यांच्याकडे मागणी. सप्टेंबर महिना तालुक्याच्या सहकार क्षेत्रासाठी वादळी ठरत आला आहे. ठीक वर्षभराआधी 14 सप्टेंबर 2024 रोजी वसंत जिनिंग कृषी उत्पन्न बाजार समिती व खरेदी विक्री संघाची एकाच दिवशी आमसभा पार पडली. यात महत्त्वाचा विषय होता तो वसंत जिनिंगची जमीन व दुसरा महत्त्वाचा वादळी विषय ठरला तो कृषी उत्पन्न बाजार समितीचे गाळे शेतकऱ्यांच्या मुलांना द्यावे ही मागणी. त्यावेळी गाळे शेतकऱ्यांच्या मुलांना द्यावे ही मागणी तोंडी मान्य करण्यात आली. मात्र आता गाळे लिलाव प्रक्रियेच्या प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीत त्याबाबत अवाक्षरसुद्धा नाही. यावर त्यावेळी आंदोलन करणारे बाळू धुमाळ व शेतकरी पुत्र आक्रमक झाले आहे. आज दिनांक 22 सप्टेंबर रोजी 3 वाजता उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यवतमाळ, जिल्हा निबंधक यांना निवेदन देऊन बाजार समिती गाळे प्रक्रिया रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. रायगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे मुख्य कार्यालयालगतचे गाळे लिलाव प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली असून यात धनदांडग्यांना हे गाळे देण्याचे पद्धतशीर नियोजन करण्यात आल्याचा आरोप निवेदनाद्वारे करण्यात आला. शेतकरी आत्महत्याचा उद्रेक तालुक्यात झालेला असताना यातील एक मुख्य कारण बेरोजगारी हे आहे. इथल्या युवकांच्या हाताला काम नाही, व्यवसायाची संधी नाही. अशावेळी शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या सेसवर उभी झालेली कृषी उत्पन्न बाजार समितीसारखी संस्था शेतकऱ्यांच्या मुलांना सहकार्य करण्याची गरज असताना श्रीमंतांना फायदा होईल असे निर्णय घेत आहे. ही सर्व प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने राबविण्यात येत असून जनतेत, शेतकरी वर्गात असंतोष आहे. याबाबत आम्ही शेतकरी पुत्रांनी रस्त्यावरील लढा व कायदेशीर लढा देण्याचे नियोजन केले आहे. ही गाळे लिलाव प्रक्रिया स्थगित करण्यात यावी, अन्यथा जनआंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला. यावेळी निवेदन देताना शशिकांत उर्फ बाळू धुमाळ, पराग मानकर, प्रकाश खुडसंगे, सुवेद बेले, नामदेवराव गोवारकर, विजय धानोरकर, रऊफ शेख, महादेव लंबाडे, कैलास धतकर, अनिल राऊत, लोबेश राऊत, चंदूभाऊ जगताप, नरेश परोपटे, योगेश मलोंडे, अभय फाळके, कुणाल तिवशे, सुमित डाकोरे, खुशाल वानखडे, विवेक कुमरे, मंगेश सावरकर यासह अनेक जण उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.